वाडीजवळील असलेल्या बायोडायव्हर्सिटी पार्क लगतच्या जंगल परिसरात रात्री अचानक आग लागली. ही आग रात्री 3:30 वाजता आटोक्यात आली. ऑटोमिक एनर्जी जवळील जंगल परिसरात रात्री 12 वाजता आग लागली तेव्हा स्थानिक कर्मचाऱ्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु आगीचा व्याप वाढण्याचे लक्षात येताच महानगरपालिकेच्या वाडी नगर परिषदेच्या अग्निशमक विभागाला पाचारण करण्यात आले. रात्री 1 वाजतापासून लागलेली आग 3:30 वाजेपर्यंत आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. यात महानगरपालिकेच्या 3 अग्निशमक दलाचे अधिकारी आणि कर्मचारी, वाडी नगर परिषदेचे अग्निशमक दलाच्या भाग्यश्री टोंगसे यांच्या नेतृत्वात कर्मचारी वैभव कोडसकर, लकी सोनकर, तुषार वासनिक, वाहन चालक राहुल वंजारी इत्यादींनी आग विझवण्यासाठी रात्री 3:30 वाजेपर्यंत प्रयत्न केले होते. या आगीत कुठलीही प्राणहानी झाली नसल्याची माहिती आहे. MAHA NEWS 7 करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.